काल फडणवीसजी भाषणात असं म्हणाले की ठाकरेंना आरक्षण टिकवता आलं नाही. जर ठाकरेंना आरक्षण टिकवता महाराष्ट्रात आलं नाही असं त्यांचं म्हणणं असेल तर बिहारमध्ये भाजपाचं डबल इंजिनचं सरकार होतं, मग बिहारमध्ये आरक्षण कोणाला टिकवता आलं नाही? महाराष्ट्रात निष्कारण तुमची नियत नाहीये कोणालाच द्यायची, पण तुम्ही अशा पद्धतीने गोंधळाची स्थिती का निर्माण करावी? काल फडणवीस असंही म्हणाले की बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये आरक्षणाची कालमर्यादा 10 वर्षांची ठेवलेली होती, मात्र फक्त आणि फक्त मोदी साहेब आणि वाजपेयी साहेब या दोघांमुळे ही आरक्षणाची कालमर्यादा वाढली आहे. माझी अशी धारणा होती, माझी अशी कदाचित माझी ती अंधश्रद्धा असावी, माझी अशी समजूत होती की देवेंद्र फडणवीसजी हे फार हुशार आहेत, ते प्रचंड अभ्यास करतात आणि त्यांना प्रत्येक गोष्टींची माहिती असेल. पण काल इतक्या निखालसपणे ते खोटं बोलत होते. काल त्यांनी ज्या पद्धतीची मांडणी केली, मुळात देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला हवं असेल तर कायद्याची अनेक पुस्तकं मी आपल्याला आणून देते. भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाचे 3 प्रकार पडलेले आहेत, राजकीय आरक्षण, सामाजिक आणि शैक्षणिक. पैकी राजकीय आरक्षण हे 10 वर्षांच्यासाठी ठेवले होते. सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाला कुठलीही मर्यादा नव्हती. आणि राजकीय आरक्षण जर 10 वर्षांच्यासाठी असेल तर 1950 ला घटना अंमलात आली, म्हणजेच 10 वर्षांनी 1960 ला पहिल्यांदा जी वाढीव मुदत द्यायची होती त्यावेळेला भाजपा बाळोत्यात म्हणतो आम्ही त्याला, जे छोट्या बाळाला जे छोटं कापड घेतलं जातं, भाजपा बाळात्यात होती त्यावेळेला. 60 ला कालमर्यादा कुणी वाढवली? त्यानंतर पुन्हा 10 वर्षांनी 70 ला भाजपा होती का? पुन्हा 10 वर्षांनी 80 ला भाजपा होती का? पुन्हा 10 वर्षांनी 90 ला भाजपा होती का? फडणवीस साहेब किती किती खोटं बोलाल? फेक नरेटिव्हचं चालतं बोलतं केंद्र म्हणजे तुम्ही आहात. पहिल्यांदा जरा स्वतःच्या अंतर्मनामध्ये डोकावून बघा की वाजपेयी आणि काय मोदीजींचा 10 वर्षाचं आरक्षण वाढवण्याशी सुतराम संबंध येतो का? राहिला प्रश्न राजकीय आणि सामाजिक आरक्षणाचा, तर त्या आरक्षणाला कुणीही धक्का लागू शकत नाही, हे घटनेच्या फ्रेमवर्क मध्ये सांगितलेलं आहे. हे जरा एकदा अभ्यासावं त्यांनी. आणि तुम्हाला मुद्दे जेव्हा काहीच मिळत नाहीत, जेव्हा 2 दिवसांपूर्वी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्ही धारावीला अदानी सिटी होऊ देणार नाही या संबंधाने पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर तुमची आर्थिक रसद तुटते की काय असं तुम्हाला वाटायला लागलं आणि म्हणून तुम्ही इथे येऊन औरंगजेब फॅन क्लब वगैरे यासारखी बाष्कळ भाषा वापरताय. तुमचा स्तर हा पार्लमेंटमधले जे खासदार रमेश बिधुडी बोलले त्यापेक्षाही तुम्ही तुमचा स्तर खाली घसरवत आणलाय, हे कालच्या भाषणाने पुन्हा एकदा सिद्ध झालं. आम्ही कोण आहोत, आम्ही काय आहोत, त्याचं सर्टिफिकेट आम्हाला गुजरातच्या तडीपारांकडून घेण्याची वाईट वेळ आलेली नाही. आम्ही काय आहोत हे समजून घेण्यासाठी आम्हाला जस्टिस लोयाच्या हत्येच्या रक्ताचे शिंतोडे ज्यांच्या अंगावर आहेत त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर मी म्हटलं की 10 वर्षानंतरचं आरक्षण हे राजकीय क्षेत्रातलं ते दर 10 वर्षांनी बदललं, ते काँग्रेसच्या काळामध्ये, त्याच्यात तुमचं शून्य योगदान आहे. उगाच स्वतःच्या बडवून घेऊ नका, स्वतःला फार हुशार आहात असे किमान वरवर दाखवताना तरी अभ्यास करून बोलत चला. आणि जर एवढी तुमची नियत असेल तर इथे महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवण्यापेक्षा महाराष्ट्रातला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कडे, कपारी, घिसाडी, जोशी ही सगळ्या सगळ्या जात समुदायातली माणसं अत्यंत गुन्ह्या गोविंदाने नांदतात. जर या लोकांमध्ये खरंच ध्रुवीकरण होऊ द्यायचं नसेल, जातीय विषपेरणी करायची नसेल आणि तुमची सर्वमान्य असा तोडगा काढायची तयारी असेल, कुठल्याही घटकावर अन्याय होऊ द्यायचा नाही, ओबीसीवरही नाही आणि मराठ्यांवरही नाही, कुठल्याही घटकावर अन्याय होऊ द्यायचा नाही, अशा पद्धतीने तुमची तोडगा काढायची तयारी असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचं खुलं आवाहन आहे भारतीय जनता पार्टीला की आपण आज लोकसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हा प्रस्ताव मांडा, तो प्रस्ताव मांडा, चर्चेला आणा, बघू देत तरी की तुमची किती नियत आहे ते. ते असंही काल म्हणाले की काय विरोधी पक्षांची अशी इच्छा आहे का, विरोधी पक्षांनी आम्हाला सांगावं की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यायचं का? फडणवीस साहेब, कुणाला खेळवताय? मराठा समुदायाला खेळवताय की ओबीसींना खेळवताय?
तुम्हाला असं वाटतं का की या भारतातला, या महाराष्ट्रातला ओबीसी समुदाय असेल किंवा मराठा समुदाय असेल किंवा एकूण सर्वसामान्य जनता असेल, हे इतके मूर्ख आहेत की ते तुमच्या बोलण्यात येतील? विरोधकांना विचारून आम्हाला विरोधकांना विचारायचंय असं तुम्ही जेव्हा म्हणता, त्याचा अर्थ तुम्ही विरोधकांना विचारून राज्यकारभार करता काय? विरोधकांच्या मनावर जर तुम्ही राज्यकारभार करणारे असता तर आतापर्यंत विरोधकांनी तुमचा 50 वेळा राजीनामा मागितलाय. फडणवीस साहेब, पहिल्यांदा तर तुम्ही राजीनामा दिला असता. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जेव्हा म्हणता की आम्हाला विरोधकांनी सांगावं काय करायचंय ते, सत्तेत तुम्ही आहात आणि जर तुम्हाला ते कळत नसेल तर सत्ता सोडा, खाली उतरा, बाकीचं बघून घेता येईल. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर आरक्षणाची कॉन्सेप्ट ही घटनेच्या प्रकरण 3 कलम 16(4 मध्ये येते, म्हणजेच मूलभूत हक्कात येते आणि मूलभूत हक्कातील कुठल्याही कलमा संबंधाने कसलीही दुरुस्ती करायची असेल तर त्याचा अधिकार फक्त आणि फक्त पार्लमेंटला आहे, अर्थात संसद आणि केंद्र सरकारला आहे. आणि केंद्रात फडणवीस साहेब तुमचे नेते सत्तेमध्ये बसलेले आहेत. जर फडणवीसांना एवढीच काळजी असेल तर आमचं खुलं आवाहन आहे, आज लोकसभेचं अधिवेशन चालू होतंय, नियत आहे ना तुमची इथले सगळे प्रश्न सोडवायची, तर सर्वमान्य असेल असं, सगळ्यांना मान्य असेल असं, कुणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीने इथल्या कुठल्याच घटकावर अन्याय होणार नाही आणि कुठल्याही घटकाला कुठूनही दाबलं जाणार नाही, त्यांचा आवाज दाबला जाणार नाही, अशा पद्धतीने एक सर्वमान्य तोडगा काढत हा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्यासाठी लोकसभेमध्ये मांडा तुम्ही प्रपोजल. आज अधिवेशन चालू होतंय, मग लोकसभेच्या अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी फडणवीस साहेब कळवा तुमच्या केंद्रातल्या सत्ताधारी खासदारांना की सर्वमान्य, कुणावरही अन्याय होणार नाही, सगळ्या घटकांना सामावून घेतलं जाईल अशा पद्धतीने आणि सगळ्यांच्याच आरक्षणाचा व्यवस्थित प्रश्न सोडवला जाईल अशा पद्धतीने प्रपोजल तुम्ही आज मांडा. त्यासाठी विरोधक म्हणून विरोधी बाकावर असणारे आम्ही खासदार काय त्यावेळेला भूमिका घेतो हे बघा.
बोलताना असं म्हटलं की अमित शहा यांच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य असेल म्हणून काल ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर बोलले.
<laughs> हे फार विशेष आहे. एकीकडे त्यांनी म्हणायचं की हे तथ्य असेल म्हणून बोलले असतील, दुसरीकडे अजित पवारांनी म्हणायचं की ते काय म्हणाले ते मी ऐकलंच नाही. मागे एकदा अशाच पद्धतीने पवार साहेबांवरती जेव्हा टीका केली मोदींनी, भटकती आत्मा वगैरे म्हटलं, तेव्हा अजित पवार म्हणाले की मी ऐकलंच नाही ते काय म्हणाले ते, असं काही ते म्हणाले असतील तर मी त्यांना जाब विचारेल. तो जाब बहुतेक त्यांनी मधल्या 5-10 भेटीगाठीमध्ये विचारलेला दिसत नाहीये. कालही म्हणजे नेमक्या वेळेला ते नेमके शब्द ऐकत नाहीत, नेमक्या वेळेला नेमक्या भाषेमध्ये ते बोलत नाहीत. जर ते तथ्यच असेल असं जर म्हणणं असेल तर मग आम्हाला धनुभाऊंनाही प्रश्न विचारावा लागेल की भाऊ, मग त्याच मोदींनी पवार साहेबांना गुरु कशासाठी म्हटलं आणि त्याच पवार साहेबांना पद्मविभूषण पुरस्कार याच सरकारने कशासाठी दिला? काय म्हणजे त्याला काही लॉजिक तरी असलं पाहिजे. पण या सगळ्यातनं एक गोष्ट नक्की स्पष्ट झालेली आहे की ज्या अर्थी इथे आल्यावर मोदी असतील किंवा शहा असतील यांचं भाषण पवार आणि ठाकरे ही नावं घेतल्याशिवाय सुरूही होत नाही आणि संपतही नाही, याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आज घडीला महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर काही असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे आणि ते आम्ही अत्यंत सकारात्मक घेतो.
मुंबईचे 4 नगरसेवक आज.
ओके, सुप्रभात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांच्या, इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. पत्रकार परिषदेचं कारण एव्हाना आपल्या लक्षात आलं असेल, काल भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठतम नेते सन्माननीय अमित शहाजी पुण्यामध्ये आले आणि बऱ्यापैकी मला असं वाटलं की फक्त एवढं पसरट बोलणं हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच बोलतात की काय, पण इतकं आघळपघळ बोलणं हे अमित शहाजी सुद्धा बोलू शकतात हे नव्याने कळलं. विशेष म्हणजे काल ते सन्माननीय पवार साहेबांच्या बद्दल बोलत होते. काल गुरुपौर्णिमा, अमित शाह यांचे अत्यंत घनिष्ठ मित्र असणाऱ्या नरेंद्र मोदीजी ज्या पवार साहेबांना गुरु म्हणतात त्या मोदीजींच्या गुरुवर काल अमित शाह बोलत होते. ते बोलताना बरंच काही काही म्हणाले, पण मला फार विशेष प्रश्न पडला की त्यांच्या गुरुने तर त्यांना आधीच पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे, मग जर एवढं तुम्हाला आधी वाटत होतं तर पद्मविभूषण पुरस्कार का दिला असेल बरं? याचा कधीतरी विचार अमित शहा आणि त्यांना स्क्रिप्ट देणाऱ्या फडणवीस आणि महाराष्ट्र टीमच्या लोकांनी विचार केला पाहिजे. याच मुद्द्यांना अनुसरून काल देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने काही भूमिका त्यांनी मांडल्या, खरं तर देवेंद्र फडणवीसांचं कालचं संपूर्ण भाषण जर नीट समजून घेतलं तर फेक नरेटिव्हचं सगळ्यात मोठं केंद्र हे देवेंद्र फडणवीस आहेत असं वाटायला लागतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.